जय श्रीराम मंडळी, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवर छावा मूवीबद्दल थोडी माहिती. छावा मूवीमध्ये ज्याही दिग्दर्शकांनी आपली कला दाखवली तेही आपण बघितलंच असेल मित्रांनो. आणि त्याच्यानंतरही आपल्या छावा मूवीवर आक्षेपही घेतले. शिर्के परिवारांनी आपल्या दिग्दर्शकांना त्यांच्या मूवीबद्दल कमी जास्त बोललेत आणि सर्व जनतेमध्ये त्यांचा प्रसारही झाला. आपण बघितलेच असेल मित्रांनो की छावा मूवीमध्ये कशा प्रकारे आपल्या हिंदू सम्राट संभाजीराजे भोसले यांचे क्रूरपणे कशा प्रकारे त्यांचे त्यांना फितुरी करून पकडले आणि त्यांना कैद केले आणि कशा प्रकारे त्यांच्यासोबत क्रूर असे टॉर्चर केले, तर आपण बघितलेच असेल कशा प्रकारे आपले हिंदू सम्राट संभाजीराजे यांच्यावर अत्याचार करण्यात आले. तर हे लक्षात ठेवून आपला प्रत्येक मावळा त्यांच्यासाठी काय करतो तेही आपण बघितलं बघितलं पाहिजेत. आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये छावा मूवीबद्दल आपल्या मनात काय आहे ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा, जेणेकरून सर्व जनतेपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि तुमच्याही कमेंट आम्हाला सम समजतील. धन्यवाद मित्रांनो. जय श्रीराम.